सादर प्रणाम मित्रांनो, मी प्राध्यापक hriday chakradhar सम्यक विचार ऊर्जा या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचे संवेदनशील हृदयापासून हार्दिक हार्दिक स्वागत करीत आहे. सम्यक विचार ऊर्जाद्वारा संचालित सम्यक काव्य ऊर्जा एपिसोड दोनशे त्र्याहत्तरमध्ये पुन्हा एकदा आपले संवेदनशील हृदयापासून हार्दिक हार्दिक स्वागत करीत आहे. मित्रांनो, आज मी संविधान चौकामध्ये उभा आहे आणि रोजच्याच घटना, आपल्या समस्या समजावून घेण्यासाठी आणि समस्यांना वाचा फोडण्यासाठी एक आपल्याला गझल ऐकवतो. तसं नागपूर हे क्रांतीचं केंद्र आहे, आंदोलनाचं केंद्र आहे. नागपूरमध्येच इंदोरा बस्ती आहे. इंदोऱ्याचं सुद्धा एक क्रांती घडत असते आणि त्या क्रांतीवर आधारितमय एक आपल्याला गझल ऐकवतो. गझलेला शीर्षक आहे यार हो मोर्चात याना. ऐका. युद्धक्रांतीने लढाया यार हो मोर्चात याना. युद्धक्रांतीने लढाया यार हो मोर्चात याना. वादळे जयभीम व्हाया आज इंदोऱ्यात याना. वादळे जयभीम व्हाया आज इंदोऱ्यात याना. युद्धक्रांतीने लढाया यार हो मोर्चात याना. या तुम्ही चौकात याना, भेटती येथेच रस्ते. या तुम्ही चौकात याना, भेटती येथेच रस्ते. कारवा जोडावयाला चालत्या रस्त्यात याना. युद्धक्रांतीने लढाया यार हो मोर्चात याना. ही दिशा नामांतराची देत आहे भीम ऊर्जा. ही दिशा नामांतराची देत आहे भीम ऊर्जा. स्मारकाला वाचवाया आपल्या ऐक्यात याना. युद्धक्रांतीने लढाया या तुम्ही मोर्चात याना. रोजच्या जखमी समस्या वर्तमानाशीच लढती. रोजच्या जखमी समस्या वर्तमानाशीच लढती. न्याय समतेने जगाया या इथे इतक्यात याना. युद्धक्रांतीने लढाया यार हो मोर्चात याना. चार भिंती या घराच्या आज कारावास झाल्या. चार भिंती या घराच्या आज कारावास झाल्या. उगवत्या सूर्यास बघण्या उजळत्या तांड्यात याना. युद्धक्रांतीने लढाया आज यार हो मोर्चात याना. जिंदगीच्या या मशाली दुःख अंधारात जळती. जिंदगीच्या या मशाली दुःख अंधारात जळती. झोपड्यांच्या वेदनांनो रक्षण्या सांध्यात याना.
युद्धक्रांतीने लढाया यार हो मोर्चात या ना! संविधानाच्या युगाला वाचवाया एक होऊ, संविधानाच्या युगाला वाचवाया एक होऊ, विषमतेला संपवाया पेटत्या वणव्यात या ना! युद्धक्रांतीने लढाया यार हो मोर्चात या ना! वादळे जयभीम व्हाया आज इंदोऱ्यात या ना! युद्धक्रांतीने लढाया यार हो मोर्चात या ना, यार हो मोर्चात या ना! या व्हिडिओला जास्तीत जास्त संख्येने लाईक करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचविण्यासाठी हा व्हिडिओ फॉरवर्ड करा. आपण जर <coughs> सम्यक विचार ऊर्जा हे यूट्यूब चॅनल पहिल्यांदा बघत असाल तर या चॅनलला जास्तीत जास्त संख्येने सबस्क्राईब करा. कॉमेंट्स बॉक्सवर आपल्या महत्त्वाच्या नोंदी, महत्त्वाचा विचार, महत्त्वाचा मशवरा आम्हाला कळवा. आपण हा व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत बघितला त्याबद्दल आपल्या सर्वांचे आभार, धन्यवाद. जय भीम, जय संविधान, नमो बुद्धाय.